धुरळा कसला उडा लागलाय, कारण की आज आपण गेलतो Wall Cutting करायला उंडेगावला. तर आपण सकाळी उठलो तेव्हा पाणी आलतं, त्यामुळे पहिल्यांदा पाणी भरून घेतलं. उन्हाळा आलाय, त्यामुळे पहिल्यांदा कूलरमध्ये पाणी भरून घ्यावं म्हणलं, कारण उन्हाळ्यात आपल्याला कूलर लागते, त्यामुळे पाणी भरून घ्यायला लागलं कूलरमध्ये. पाणी ती भरून झाली की पहिल्यांदा जेवायला बसलो, कारण की आपल्याला कामावर जायला उशीर व्हायला लागलाय, त्यामुळे पटदिशी जेवण करून निघायचं कामावर. जेवण ती करून दुकानात गेलो, नव्याला फोन लावला, नवा यायला लागलाय, त्यामुळे थांबलो आपण. नवा आले की निघालो आपण कामावर. पण कामावर जाताना गोडी का आपली नव्हती, ही आपल्या मित्राची गोडी आहे, ही गोडी घेऊन निघालो होतो आपण कामावर. पण कामावर आपण तिघं पण जायला लागलो. पप्पू एका कामावर जाणार आहे, मी नवा एका कामावर जाणार आहोत. कामावर गेल्याबरोबर आपण काम चालू केलं. पण हे आता तुम्ही म्हणसाल अंधारात कुठलं काम करायला लागला, तर हे अंधारात काम नाही, एका खोलीत काम आहे. या खोलीत उजेडच येत नाही, या खोलीत उजेडच येत नाही म्हणल्यावर कुठून धुरळा तर कुठनं बाहेर जाणार आहे. Wall Cutting करताना नुसतं रूम मध्ये धुरळा एवढा झालता, कुठं काय तीच दिसत नव्हतं. त्यामुळे एक पांढरा बल्ब जोडला आणि काम चालू केलं आपलं. तर आज आपलं काम पण उरकत आलतं. सकाळी 11 वाजताच आपले 2 रूम आणि एक किचन कंप्लीट झालं सगळं. आता धुरळा किती उडते ती तुम्हाला दाखवतो. ही किचन मधली आपली कटिंग चालू होती. भितड पाणी मारलं नसलं की असा धुरळा उडतोय, त्यामुळे मास्क तोंडाला लावावंच लागते आपल्याला. इतर काहीच धुरळा नव्हता, पण जसं हॉलमध्ये जाचाल तसं धुरळा एवढा वाढायला लागला, कारण सगळ्या भीती कोरड्याच होत्या, त्यामुळे नवासहित गायब झालं तर धुरळा, एवढा धुरळा उडत होता. त्याच्यामुळं कामाला जायच्या आधी रात्रीच्याला भितडावर पाणी मारायला लावावं लागतंय. दुपारच्याला लय उकडालं होतं, त्यामुळे घरमालकानं आपल्याला थंड आणलं होतं पहिला. आपलं सगळं काम पण होत आलतं, त्यामुळे आपण थोडा वेळ बसलो होता निवांत. फोडाफोडीचं आपलं सगळं काम झालं, फक्त पायपिंग राहिली होती हॉलमधली, ती पण नावा करून घ्यायला लागला. आता फोडाफोडीचं कुठलं काम नव्हतं, त्यामुळे सगळ्या मिशनी ते गोळा करून ठेवल्या मी एका साईडला. हॉलची पायपिंग करत असताना ह्या तिन्हीपैकी मधला पाईप बाहेर निघत होता, त्यामुळे त्याला तारा गुंडाळून खिळा मारून टाकला. आता का बाहेर निघत नाही, त्यामुळे फिट करून टाकला एकदम. आता सगळं काम झालं, फक्त राहिले म्हणलं तरी बाहेरच्या साईडला लाईटी टाकल्या होत्या, ती ओपन करायची होत्या, तेवढंच काम राहिले आपलं. आता लाईटी फोडायला काय एवढा मोठा स्टूल नव्हता, त्यामुळे एक बार घेतला आणि खालनच फोडायला चालू केलं. राहिलेल्या लाईटी पण फोडून घेतल्या. आता काम राहिले फक्त जेवण करायचं, इथनं जेवण करून निघायचं आपल्याला घराकडे. आता काम ती सगळं झालं, आता घराकडे जायचं म्हणल्यावर एवढ्या सगळ्या पिशव्या घराकडे कशा घेऊन जायच्या, त्यामुळे काय केलं, एक पिशवी इथंच ठेवली, पप्पूला घेऊन ये म्हणलं मागटून. पप्पू पण इथंच आहे, उंडेगावमध्ये स्लॅब चालू आहे, त्या स्लॅबवर थांबलाय. आता घराकडे जाताना खरे अपदा आहे, कारण गाडीला 2 पिशव्या अडकवलेल्या आहेत, एक स्टूल घेतलेला आपण आणि पैप, एवढं सगळं घेऊन आपल्याला घराकडे जायचं. आता जास्त अपदाच आहे आपली.